दर्शन घेऊ चल.
काय रे सारखं देव देव, ते देवाला जाऊन काय होणार नाहीये तुझा.
अरे चल, काय करतोयस? चल, अरे चल ना आत. आतमध्ये इतकं प्रसन्न वातावरण असताना तुला हात जोडणं सुद्धा जड झालं होतं. असा कसा रे तू?
बास झालं तुमचं कौतुक, देव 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 नुसतं. जेव्हा बघा देव.
तिथे मंदिरात इतकं प्रसन्न वातावरण असून सुद्धा तुला हात जोडायचे कष्ट झाले होते.
हे बघ, देवापेक्षा मी कर्मावर विश्वास ठेवतो. हे देवदेव करून काय होत नाही, कळलं का?
कसं होईल तुझं?
क्षणभर असं वाटलं कोणीतरी इथेच आहे. दिसत नाही पण जाणवतंय खरं.
ठीक आहे माऊली.
वाह, काय मस्त रील शूट झाली आहे. याच्यावर तर टेन के लाईक्स पक्के आहेत. कधी कधी देवावरचा विश्वास नसतो, पण मनाने केलेली सेवा त्याच समोर नेऊन सोडते. जो देव मानत नाही तो सुद्धा मनापासून केलेल्या कृतीतून त्याच्यापर्यंत पोहोचतो.